So hey guys, welcome back to my YouTube channel. कशा आहात सर्वजण? होप्स सर्वजण खूप मस्त आणि मजेत असणार. मित्र आणि मैत्रिणींनो, तुमचं सर्वांचं माझ्या पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये खूप मनापासून स्वागत करते. कोणी जर नवीन असेल, बघत असेल, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा, कारण की खूप छान व्हिडिओ आहे. आमच्या आमच्यासाठी खूप चांगला व्हिडिओ आहे हा, कारण की आम्ही काहीतरी घेतोय आणि ह्या गोष्टीचा आम्हाला खूप जास्त आनंद होतोय, म्हणून सांगते. कोणी व्हिडिओ वगैरे बघत असेल तर प्लीज स्किप करू नका आणि व्हिडिओ पूर्ण बघा आणि आम्ही काय घेतोय आणि काय नाही घेते हे पण बघा, कसं वाटते ते पण सांगा. नवीन असेल लाईक शेअर कमेंट करा आणि खूप सारं प्रेम द्या मित्रांनो. तर बघा, आम्ही नाशिक रोडला सॉरी कॉलेज रोडला आम्ही गेलो होतो तिथं आमच्या नाशिकमध्ये, आणि तिथं आम्हाला ॲपल टॅब घ्यायचा होता, कारण की यांचं खूप दिवसापासून चाललं होतं मला ॲपल टॅब घ्यायचा आहे म्हटलं तर चला मग आम्ही लगेचच उशीर न करता आम्ही लगेच कॉलेज रोडला गेलो. आणि हे खूप छान आणि खूप मस्त इंटरेस्टिंग दुकान आहे. इथं खूप छान छान व्हरायटीज, इथं खूप छान छान L E D T V, phone, mobile, इथं खूप ए सी वगैरे, इथं खूप साऱ्या प्रकारच्या वस्तू अवेलेबल आहे. आणि अगदी इथं ऑफर चालू होती, त्या ऑफरचा फायदा घेतला आम्ही आणि आम्ही ह्या दुकानामध्ये लगेचच पोहोचलो. डिजिटल लोगो म्हणून हे दुकान आहे. आणि मग फायनली आम्ही ते घेतलं. घेतल्याच्यानंतर तिथं मस्तपैकी व्हिडिओ वगैरे काढला. तुम्ही बघितलंच असेल माझ्या यूट्यूब चॅनलवरती अनबॉक्सिंगचा व्हिडिओ मी टाकलेला आहे. आणि खूप जास्त खुशी झाली होती, कारण की आम्ही ॲपलचा टॅब घेतला होता. आणि यावरती तुम्हाला आता आमचे छान छान व्हिडिओज वगैरे बघायला भेटणार आहे. तर प्लीज खूप सारा प्रेम द्या. आणि बघा आता हे घेतलं याने, फायनली घेतलं आणि ती प्रोसेस कंप्लीट झाली. मग काय निघालो आम्ही आता आमच्या घरी जायला. आम्हाला त्याला कवर घ्यायचं होतं, स्क्रीन स्क्रीन कार्ड व्यवस्थित बसवायचं होतं, त्यामुळं सगळेजण आमच्याकडं बघत होते, त्यामुळं खूप ऑकवर्ड वाटत होतं. पण जाऊ द्या. मग हे आम्ही लगेच निघालो बाहेर आणि बाहेर गेल्याच्यानंतर आम्ही आमचा आनंद व्यक्त केला, कारण की मध्ये खूप जास्त गर्दी पण नव्हती ह्या दुकानामध्ये आणि सगळेजण बघत होते, त्यामुळं आम्हाला कसंही वाटत होतं. तर फायनली आम्ही आमचं आम्हाला जे घ्यायचं होतं ते फायनल आम्ही घेतलं. तर खूप जास्त आनंद झाला. मी बोलत होती पण त्याचा आवाज एकदमच असा बारीक येत होता त्यामुळं. आणि मग आता आम्ही तिथून आम्हाला साडेआठ वाजले होते त्या दुकानामध्ये गेल्यानंतर. मग म्हटलं आता आम्ही गावामध्ये गेलो होतो, कारण की आम्हाला त्याचं कवर वगैरे लगेचच पाहिजे होतं आणि त्याचं तो पेन पण घ्यायचा होता, त्याच्यासाठी आम्ही गावामध्ये गेलो. मग गावामध्ये गेल्याच्या नंतर आमचा जो iPhone आहे ना त्याला पण कवर वगैरे बसवायचा होता. तर हे बोलत होते आपण ज्या दुकानातून घेतलं त्या दुकानाचा एकदा फोटो दाखव. तर डिजिटल लोगो म्हणून हे दुकान आहे, खूप छान दुकान आहे, अगदी कॉलेज रोडपाशीच हे दुकान आहे. आणि तिथून आम्ही घेतलं. घेतल्याच्या नंतर आता आम्ही, मला बरं पण नव्हतं ॲक्च्युली, त्याच्यामुळं हे मला बोलत होते. मी यांना बोलत होते का आपण उद्या जाऊ, पण त्यांनी बोलले की तू आत्ता लगेचच चाल. खास ते माझ्यासाठी थांबले होते, कारण की मी तिथं अनबॉक्सिंग करावं म्हणून ते माझ्यासाठी थांबले होते. त्यांना माहिती आहे हिला खूप जास्त आवडतं आणि हिच्या हाताने आपण अनबॉक्सिंग करावं किंवा हिच्या हातामध्ये मोबाईल द्यावा अशी त्यांची इच्छा होती. मग ती त्यांची इच्छा पूर्ण झाली. मला तर याच्यातलं काही एक माहिती नव्हतं, मग आम्ही लगेचच गेलो, नाशिकमध्ये गेलो. मग हे कवर वगैरे बघितलं, मग ते कवर आम्ही फायनल केलं. असा होता आजचा दिवस आमचा. कसा वाटला कसा नाही कमेंट करून सांगा, पुढं दिसेलच तुम्हाला. ओके बाय गाईज, अजून पुढं खूप सारा व्हिडिओ आहे, असंच कंटिन्यू करा आणि कमेंट करून सांगा माझा आयपॅड ॲपलचा टॅब कसा वाटला, आयपॅ iPad. Okay bye guys, take care, काळजी घ्या आपली.